श्री gurucharitra_adhyay16 Shri गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत सांगा स्वामी वृत्तांत. गुरुचरित्र विस्तारुनी शिष्य समस्त गेले यात्रेसी राहिले कोण गुरुपाशी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे दातारा. गुरुचरित्र कामधेनू सांगेन तुझ विस्तारुनू. श्री गुरु राहिले गौप्य होऊन वैजेश्वर सानिध्येसी. समस्त शिष्य तीर्थेसी स्वामी निरोपे गेले परियेसी होतो आपण गुरुपाशी सेवा करीत अनुक्रमे. संवत्सर एकतया स्थानी होते गौप्य श्री गुरुमुनी अंबा आरोग्य भवानी स्थान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी श्री गुरु ते देखोनी नमन करी भक्तिभावे. माथा ठेवूनी चरणांवरी स्तोत्र करी नाना परी स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. guruchi_seva बहुत दिवस केली नाही सायास याची कारणे मानस स्थिर नव्हे स्वामी या. ऐसे पुसता श्री गुरुमूर्ती मुनी डोळा अश्रू येती दुःखे दाटला अमिती एके स्वामी गुरुराया. ऐकोनी मुनीचे वचन श्री गुरु पुसती हासोन जाहलासी तू केवी मुनी गुरुविने सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रू पाती दुःख दाटले अपरिमिती एक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य माते गांजिले अनेक अकृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण तर्कभाष्यादी व्याकरण मने तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्यापि. येणे परी बहुत दिवशी होतो तया गुरुपाशी बोले माते निष्ठुरेसी कोपोनी आलो तयावरी. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन म्हणती एक ब्राह्मणा आत्मघातकी तूच होशी. न विचारिसी आपुले गुण तुते कैचे होय ज्ञान गुरुद्रोही तुची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुण दोष सदा उच्चार करीसी हर्षे ज्ञान कैचे होय मानस स्थिर होय केवी आता. जवळी असता निधानू का हिंडावे रानो रानू गुरु असता कामधेनू वंचुनी आला आम्हांजवळी. संतुष्टविता श्री गुरुसी अष्टसिद्धी आपुले वशी क्षण न लागता परियेसी वेदशास्त्र त्यासी साध्य. ऐकोनी श्री गुरुचे वचन माथा श्री गुरुचरणी ठेवून विनवितसे कर जोडून करुणावचने करोनिया. अज्ञान माया वेष्टोन नेने गुरु कैसा कवन सांगा स्वामी प्रकाशोन ज्ञान होय आपणासी. करुणावचन ऐकोनी श्री गुरुनाथ संतोषुनी सांगता ती विस्तारोनी guruseva विधान. श्री गुरु म्हणती एक मुनी गुरु म्हणजे जनक जननी उपदेश करता आहे कोणी तोची जाण परमगुरु. गुरु विरंची हरिहर जाण स्वरूप तोची नारायण मन करून निर्वाण सेवा करावी भक्तीने. यद्यर्थी कथा एक सांगू आम्ही तत्पर एक आदी परवी असे नीक guruseva भक्तिभावे. द्वारावर्ती तीर्थे परियेसी विप्र एक धौम्य ऋषी तिघे शिष्य होत त्यासी वेदाभ्यास करावया.
एक अरुणी पांचाळ, दुसरा बैद केवळ, तिसरा उपमन्यू बाळ, सेवा करती विद्ये लागी. पूर्वी गुरुची ऐसी रीती, शिष्या करवी सेवा घेती, अंतःकरण त्याचे पाहती, कैसे निर्वाण शिष्यांचे. पाहुनिया अंतःकरण असे भक्ती निर्वाण, कृपा करीती तत्क्षण, मनकामना पुरविती. ऐसा धौम्य मुनी भला, तया अरुणी पांचाळा, एके दिवशी निरोप दिधला, एक द्विजा एकचित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी, आजी तुवा जाऊनी रानी, वृत्तीसी न्यावे तडाग पाणी, जववरी होय तृप्त भूमी. असे वृत्ती तडे खाली, तेथे पेरिली असे साळी, तेथे नेऊनी उदक घाली, शीघ्र म्हणे शिष्यासी. ऐसा गुरु निरोप होता, गेला शिष्य धावता, तटाका ते असे पाहता, कालवा थोर वाहतसे. जेथे उदक असे वाहत, अति दरारा गर्जत, वृत्ती भूमी असे उन्नत, उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू, कोपतील माते श्रीगुरु, उदक जातसे दरारू, केवी बांधू म्हणतसे. आणूनिया शिळा दगड, बांधिता झाला उदका आड, पाणी जातसे धडाड, जाती पाषाण वाहुनिया. प्रयत्न करी नाना परी, काही केलिया न चढे वारी. म्हणे देवा श्री गुरु हरी, काय करू म्हणतसे. मग मनी विचार करी, गुरुचे शेती न चढे वारी, प्राण तजीन निर्धारी, गुरुचे वृत्ती निमित्त. निश्चय करुनी मानसी, मनी ध्यात श्री गुरुसी, म्हणे आता उपाय यासी, योजुनी प्रयत्न करावा. उदकाचे प्रवाहात, घालिता पाषाण जाती वाहत, आपण आड पडो म्हणत, निर्धारिले तयावेळी. वरडी हाती धरी दृढे, पाय टेकी दुसरेकडे, झाला आपण उदका आड, मनी श्री गुरुसी ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी, निर्वाण मन करिता शनी, वृत्तीकडे गेले पाणी, प्रवाहाचे अर्धे देखा. ऐसा शिष्य तयास्थानी, बुडाला असे प्रवाह पाणी, गुरुची वृत्ती झाली धनी, उदक पूर्ण परियेसा. त्याचा गुरु धौम्यमुनी, विचार करी आपुले मनी, दिवस गेला अस्तमानी, अद्यापि शिष्य न ये म्हणे. ऐसे आपण विचारित, गेला आपुले वृत्तीत, जाहले असे उदक बहुत, न देखे शिष्य तया स्थानी. म्हणे शिष्या काय जाहले, किंवा भक्षिले व्याघ्र व्याळे, उदकानिमित्त कष्ट केले कोठे असे म्हणतसे. ऐसे मनी विचारित, उंच स्वरे पाचारित, अरे शिष्या सखया म्हणत, प्रेम भावे बोलावी. येणे परी करुणा वचनी, पाचारिते धौम्यमुनी, शब्द पडे शिष्य कानी, तेथोनी मग निघाला. येऊन या श्री गुरुसी, नमन केले भावेसी, धौम्यमुनी महाहर्षी, अलंगोनी आश्वासिले. वर दिदला तये वेळी, एक शिष्यास धौम्य मौळी, तू ते विद्या आली सकळी, वेदशास्त्री व्याकरण. ऐसे म्हणता तत्क्षणी, झाला विद्यावंत ज्ञानी, लागतसे गुरुचरणी, भक्तिभावे करोनिया. कृपानिधी धौम्यमुनी, आपुले आश्रमा नेऊनी, निरोप दिदला संतोषुनी, विवाहादिक आता करी म्हणे. निरोप घेऊनी शिष्य राणा, गेला आपुले स्थाना, आणिक शिष्य दोघे जाना, होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य बैद जाना, गुरुची करी शुश्रूषणा, त्याचे पहावया अंतकरणा, धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्यासी, सांगेन एक तुजसी, तुवा जाऊनी अहर्निशी, वृत्ती आमुचे रक्षिजे. रक्षोनिया वृत्तीसी, आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महाहर्षी, गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी, अहोरात्र कष्ट करी, राशी होता अवसरी, आला आपुले गुरुपाशी.
सांगता झाला श्रीगुरूसी म्हणे व्रीही भरले राशी आता आणावे घरासी काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्यमुनी बारे शिष्या शिरोमणी कष्ट केले बहुत रानी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया जुंपुनी एक रेडा गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणतसे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरी कडा येणे परी घेऊनी गाडा आला तया वृत्तीजवळी. दोन्ही खंडी साडीशी भरी शिष्या गाडियासी एकीकडे रेडियासी जुंपुनी ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण न ये तया सरशी मग आपुले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्रानी तया सरशी चालता आला मार्गासी रुतला रेडा चिखलेसी आपुला गळा ओढतसे. चिखली रुतला रेडा म्हणून चिंता करी बहुमनी आपण ओढी सत्रानी गळा पास पडे जैसा. सोडून या रेडियासी काढिले शिष्य गाडियासी ओढिता आपुले गळा पासी पडूनी प्राण त्यजू पाहे. इतुके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्यमुनी त्या शिष्या ते पाहुनी नयनी कृपा अधिक उपजली. सोडून या शिष्या ते अलंगोनी करुणा भरिते वर दिदला अभिमते संपन्न होशी वेदशास्त्री. वर देता तत्क्षणेसी सर्व विद्या आली त्यासी निरोप घेऊन या घरासी गेला शिष्य परियेसा. तिसरा शिष्य उपमन्यू सेवेविषयी महानिपुण guruchi_seva शुश्रूषण बहु करी परियेसा. त्यासी असे बहुत आहार म्हणून विद्या नोहे स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु याते करावा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्यमुनी तुझ सांगतो म्हणून नित्य गुरु गुरे नेऊन या रानी रक्षण करी तृणचारे. ऐसे म्हणता गुरुमुनी नमन करी त्याचे चरणी. गुरे नेऊन या रानी चारवित बहुवस क्षुधा लागताची आपणाशी शीघ्र आणिले घराशी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतोसी कारे सूर्य जाण अस्तमानी तव वरी राखी गुरे रानी. येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे. अंगीकारोनी शिष्य राना गुरे घेऊन गेला राना. क्षुधाक्रांत होऊनी जाना चिंतितसे श्री गुरुसी. चरती गुरे नदी तीरी आपण तेथे स्नान करी तयाजवळी घरे चारी. असती विप्रा आश्रम तेथे जाऊन या तया स्थाना. भिक्षा मागे परिपूर्ण भोजन करी सावधान गोधन रक्षी येणे परी येणे परी प्रतिदिवसी. रक्षुनी आणे गुरे निशी वर्तता ऐसे येरे दिवशी. पुराता झाला धौम्यमुनी गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपवासी तुझा देह पुष्टीसी कवने परी होतसे. ऐकोनी श्री गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्य भिक्षा करीतो प्रतिदिनी विप्रा घरी तेथे देखा. भोजन करुनी प्रतिदिवसी गुरे घेऊन येतो निशी. श्री गुरु म्हणती तयासी आम्हा सांडून केवी बक्षी. भिक्षा मागुनी घरासी आणोनी द्यावी प्रतिदिवसी. मागुती जावे गुरु गुरांपाशी घेऊन यावे निशिकाळी. गुरु निरोपे येरे दिवशी गुरे नेऊनी रानासी मागे स्थाना भिक्षा करुनी जेवितसे. नित्य भिक्षा दोन्ही वेळी पहिली भिक्षा देऊनी सदनी दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठितसे. येणे परी क्वचित काळ तथा झाला महास्थूळ. एके दिवशी गुरु कृपाळ पुसतसे शिष्या ते. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपुली क्षुधा शमत नित्य भिक्षा मागत.
वेळ दोन्ही म्हणतसे. एक वेळ घरासी आणूनी देतो प्रतिदिवसी भिक्षा दुसरे खेपेसी करता भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्यमुनी तया शिष्यावरी कोपोनी म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणूनी देई घरी पा. गुरु निरोपे जेणे परी दोन्ही भिक्षा आणूनी घरी देता झाला प्रीती करी मनी क्लेश न करीस. गुरु गुरे सहित रानात असे शिष्य क्षुधाक्रांत गोवत्स होते स्तनी पीत देखता झाला तयासी. स्तनी पिता वासुराशी उच्छिष्ट गळे संधीसी वाया जाते भूमीसी म्हणून आपण जवळी गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणून गेला धावत पसरून या दोन्ही हात धरी उच्छिष्ट शिर देखा. ऐसे शिर पान करी घेऊन आपले उदर भरी दोन्ही वेळी भिक्षा घरी देतसे भावभक्तीने. अधिक पुष्ट झाला त्याने म्हणे गुरु अवलोकून पहा हो याचे शरीर लक्षण कैसा स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवने परी पुष्ट होसी सांगे आपुले वृत्तांतासी. उच्छिष्ट शिर पान करीतो एकोनी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्छिष्टेसी दोष असे बहुअशी भक्षू नको आजी आजेचिनी. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे येरू काय करू म्हणतसे. येणे परे गुरे सहित जात होता रानात गळत होते शिर बहुत एका रुईचे झाडासी. म्हणे बरवे असे शिर उच्छिष्ट नवे निर्धार पान करू धनीवरी म्हणून तेथे बैसला. पाने तोडूनी कुसरी तयामध्ये शिर भरी घेत होता धनीवरी तव भरिले अक्षियांत. तेने गेले नेत्र दोन्ही हिंडतसे रानोवनी गुरे न दिसती नयनी म्हणून चिंता करीतसे. काष्ट काही अक्षिहीन करीतसे चिंता गोदना गुरे पाहो जाता राना. पडिला एका आडात पडोनी आडात चिंता करीतो अत्यंत आता गुरे गेली सत्य. बोल गुरुचा आला मज पडिला शिष्य तया स्थानी दिवस गेला अस्तमानी चिंता करी धौम्यमुनी. अजूनी शिष्य न येची का म्हणून गेला रानासी देख तेथे गोधनासी शिष्य नाही म्हणून क्लेशी. दीर्घ स्वर पाचारी पाचारिता धौम्यमुनी ध्वनी पडला शिष्यकानी प्रत्युत्तर देता शनी. जवळी गेला कृपाळू एकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्यंत. अश्विनी देवास्तवी म्हणत निरोप दिदला तयेवेळी. निरोप देता तया क्षणी अश्विन देवता ध्याय मुनी दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी. येऊनी श्री गुरुसी नमन केले भक्तीसी स्तुती केली बहुवसी शिष्योत्तमे तयेवेळी. संतोषिनी धौम्यमुनी तया शिष्या आलिंगोनी म्हणते शिष्या शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होनी शिष्यासी हस्तस्पर्शी मस्तकेसी वेदशास्त्रादी तक्षणेसी आली तया शिष्या ते. गुरु म्हणे शिष्यासी जावे आपुले घरासी विवाहादी करुनी सुखेशी नांदत ऐसे म्हणतसे. होईल तुझी बहुकीर्ती शिष्य होतील तुझ अत्यंती उत्तम नाम विख्याती शिष्य तुझा परियेसा. तोची तुझ्या दक्षिणेसी आणील कुंडले परियेसी जिंकोनिया शेषासी कीर्तिवंत होईल. जनमेजय राजासी तोची करील उपदेशी मारविल समस्त सर्पांसी याग करुनिया परियेसा. तोची उत्तंक जाऊन पुढे केला सर्पयज्ञ जनमेजया ते पेरून समस्त सर्प मारविल. ख्याती झाली त्रिभुवनांत तक्षण आणिला इंद्रासहित गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे असे परियेसा. ऐसे तू जाणूनी मानसी वृथा हिंडसी अविद्येसी जावे आपुले गुरुपाशी तोची तुझ तारील सत्य.
त्याचे मन संतुष्टविता तुझ मंत्र साध्य तत्वता मन करुनी सुनिश्चिता त्वरित जाईल म्हणितले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र झाला अतिज्ञाता चरणांवरी ठेवूनी माता विनवतसे तये वेळी. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्ट व्हावे. अंतःकरण भिन्न होता प्रयास असे ऐक्य करिता ऐसे माझा मन पतित काय उपयोग जाऊनी. ऐसे शरीर माझे द्रोही काय उप उपयोग वाचून पाही जीवित्वाची वासना नाही प्राण तजिन गुरुप्रती. ऐसे परी श्री गुरुसी विनवितो ब्राह्मण हर्षी नमुनी निघे वैराग्यसी निश्चय केला प्राण तजू. अनुतप्त झाला तो ब्राह्मण निर्मळ झाले अंतःकरण अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तक्षणी. निर्वाण रूपे तो द्विजवर निघाला तजू कलेवर ओळखून या जगद्गुरु पाचारिती तयावेळी. बोलावुनी ब्राह्मणासी निरोप देती कृपेसी न करी चिंता तू मानसी गेले तुझे दुरित दोष. वैराग्य उपजले तुझ्या मनी दुष्कृत्य गेली जळुनी एकचित्त करुणी मनी स्मरे आपले श्री गुरुचरण. तयवेळी श्री गुरुसी नमन केले चरणासी जगद्गुरु तूची होशी श्रीमूर्तीचा अवतार. निर्वाण देखोनी अंतःकरण प्रसन्न झाला श्री गुरु आपण मस्तकी ठेविती कर दक्षिण तया ब्राह्मणासी परियेसा. वेदशास्त्रादी तत्काळी मंत्रशास्त्रे आली सकळी प्रसन्न झाला चंद्रमौळी काय सांगू दैव त्या द्विजाचे. आनंद झाला ब्राह्मणासी श्री गुरु निरोपती तयासी आमुचे वाक्य तू परियेसी जाय त्वरित आपले गुरुपाशी. जाऊन या गुरुपाशी नमन करी भावेसी संतोष होईल भरवसी तोची आपण सत्यमानी. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संभाषिती निरोप घेऊन या त्वरिती गेला आपल्या गुरुपाशी. निरोप घेऊन ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियसी भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सनिंद. कृष्णा पश्चिम तटकेसी औदुंबर वृक्ष परियेसी श्री गुरु राहले गुप्तेसी एकचित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु शुश्रूषा महात्म्य वर्णना नाम षोडशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.